वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. संभाजीनगर येथे आज ट्रॅफिक गार्डन N nine Shrikrishna नगर येथे योग वर्गासाठी शेड व ओट्याचे बांधकाम व सुशोभीकरण करणे या कामाचे उद्घाटन माननीय वर्षाताई विलास भुमरे यांच्या शुभ हस्ते संपन्न. छत्रपती संभाजीनगरचे खासदार माननीय संदीपान पाटील भुमरे साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून तथा माजी आमदार विलास बापू भुमरे, आमदार पैठण विधानसभा यांच्या शिफारसीने महापालिका निधीतून मंजूर झालेल्या वॉर्ड क्रमांक एकोणतीस ट्रॅफिक गार्डन येथे योग वर्गासाठी शेड व ओट्याचे बांधकाम व सुशोभीकरण करणे या कामाचा उद्घाटन सोहळा आज सात एप्रिल रोजी माननीय सौ वर्षाताई विलास भुमरे, संचालिका खरेदी विक्री महासंघ पैठण यांच्या शुभ हस्ते पार पडला. या प्रसंगी प्रमुख अतिथी प्रतिभाताई जगताप, शिवसेना महिला शहर प्रमुख, व्ही के मोरे योगगुरू, नगरसेवक किशोर नागरे, नगरसेवक मकरंद कुलकर्णी, नगरसेविका माधुरीताई अदवंत, नगरसेविका आशाताई निकाळजे, रवींद्र जाधव, गीतेश पाटील, अंजली देशपांडे, अनिल देशपांडे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाला आनंदी योगा ग्रुपच्या सर्व महिला सदस्य तसेच परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिक यांचे मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.